संस्कृती विरुद्ध विकृती म्हणणारे भाडकाव हा त्यांची विकृत मनोवृत्ती या मेहबूब शेखनी आमच्या राज्याच्या नेत्या आमच्या भगिनी चित्राताई वाघबद्दल अपशब्द वापरून दाखवली. हा भाडकाव बलात्कारी मेहबूब शेख शरद पवारांचा कार्यकर्ता म्हणून सांगतो. ज्या शरद पवारांनी राज्याला संस्कृतीचं राजकारण शिकवलं, ज्या सुप्रियाताई सुळे म्हणतात की या राज्यातल्या महिला माझ्या भगिनी आहेत, ज्या सुप्रियाताईंच्या बोटाला धरून सुप्रियाताईला राजकारणामध्ये राज्य फिरवण्याचं काम ज्या चित्राताईंनी केलं, त्या चित्राताईबद्दल हा भाडकाव ज्या पद्धतीमध्ये शब्द बोललाय ह्याची तंगडी तोडल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही आहोत. आणि आम्ही तुम्हाला सांगू इच्छितोय, जर पोलिसांनी याच्यावर कारवाई नाही केली तर याला राज्यामध्ये फिरू देखील देणार नाही. अशा प्रकारची मनोवृत्ती विकृती उद्धव ठाकरे सहन करणार आहेत का? ह्या बाळासाहेबांच्या शिवसेनेचे विचार हे आहेत का? काँग्रेसबद्दल तर मला बोलायचं नाही, परंतु शरद पवार आणि उद्धव ठाकरे या बाबतीत त्यांच्या प्रवक्त्यांकडून किंवा त्यांच्याकडून एखादा शब्द चित्राताईच्या सहानुभूतीचे बोलणार आहेत का? आणि या मेहबूब शेख नावाच्या हलकट माणसावरती कारवाई करणार आहेत का? आणि आम्ही कारवाईची वाट पाहत नाही आहोत. कारवाई नाही झाली तर उद्या सकाळपर्यंत तुम्हाला दिसेल आम्ही काय केलंय.